नमस्कार श्रोतेहो, पंधरा मे ते चौदा जून या दरम्यानचं मासिक राशी भविष्य कुंभ राशीसाठी आपण देत आहोत. कुंभ राशीच्या श्रोत्यांना तुमच्या राशीमध्ये सध्या राहूचं भ्रमण सुरू झालेलं आहे. आरोग्याच्या तक्रारी वाढतील. काम कार्य करण्याची क्षमता काहीशी कमी होती असे तुम्हाला जाणवेल. डोळ्यांच्या तक्रारी वाढतील. जवळचे नातेवाईक यांच्याशी मतभेद होतील. त्यामुळे सुरुवात करताना त्यामुळे काहीशी सुखामध्ये तुम्हाला कमतरता जाणवेल. तुम्ही कुटुंबासाठी करण्याचं जे कर्तव्य आहे त्याच्यामध्ये काहीसं कमी पडाल, परंतु नवीन मित्र मिळतील, त्यांच्याकडून तुम्हाला मदत मिळेल. काहींना सूचक स्वप्नेसुद्धा या कालखंडामध्ये पडतील. तुमच्या प्रश्नाचे उत्तर त्याच माध्यमातून तुम्हाला मिळेल. ग्रहसौख्यामध्ये थोडीशी हानी होईल. कौटुंबिक वादविवाद होतील. या सगळ्या ग्रहस्थितीत आईकडून भक्कम आधार तुम्हाला या कालखंडामध्ये मिळेल. संतती इच्छुकांना शुभसंकेत मिळतील. नवीन शिक्षणासाठी निवड होईल. उत्तम अभ्यासासाठी वरिष्ठांची कृपा तुमच्यावरती होईल आणि तुमचं कौतुक देखील होईल. एखाद्या धार्मिक कार्यामध्ये तुम्ही सहभागी व्हाल. देवदर्शन, मन प्रसन्न करणाऱ्या घटना या कालखंडामध्ये घडतील. लाईट, इलेक्ट्रिकल इत्यादी क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या व्यक्तींना काहीशी काळजी घ्यावी लागण्या लागणार आहे. भाजणे, कापणे, खरचटणे या गोष्टींपासून सावध राहा. सावधपणाने काम करा. विवाह जमण्यासाठी अडथळे येतील. चतुर्थ स्थानामध्ये होणारी अमावस्या आईच्या आरोग्याची काळजी सतावेल. निद्रासौख्य कमी होईल. शुभम भवतु.